कुस्तीसाठी पंच म्हणून काम पाहतील.
राष्ट्रीय पंच म्हणून मारुती सातव सरांचं देशभर नाव आहे. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये मोठ्या कुस्तीला न्यायदान देण्याची
सगळ्यांनी खाली बसा, कुणी उभं राहू नका, सगळ्यांना कुस्ती दिसली पाहिजे.
त्यांच्यामध्ये तयारी असते. जलालच्या अंगावरती सर्व टॅटूज आहेत. आता तेलुगू भाषा इथं कदाचित वाचायला येत असेल.
बाजारतळामध्ये आता कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर यांचा लोकनाट्याचा सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी तिथे उपस्थित राहावं अशी विनंती करून शेवटच्या कुस्तीला सुरुवात.
कुस्तीला प्रारंभ आणि सलामीला एका मिनिटाच्या आत महेंद्र बाहुबली आक्रमक झालेला डबल उपमहाराष्ट्र केसरी. बाप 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 बाप. ओ पापण्या मिटू नका. जलाल महेंद्र शिट्ट्या मारू नका. वाघोलीचं हे ऐतिहासिक मैदान.
पंच पलीकडे जाओ पंच.
परत पाटील हात टाकून जलाल एका पायावरती नाचायला लागलेला आहे. महेंद्र या भारताचा एक स्टार पैलवान आहे.
फोटो आले आटपा लवकर.
हो हो जलाल.
फोटो आले आटपा लवकर.
हो महेंद्र बाहुबली सहाशे पाच डबल उपमहाराष्ट्र केसरी. आजच्या मैदान मधला विजेता मल्ल शेवटच्या कुस्तीचा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित घटके दादांच्या.